नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग दोनची एक प्रश्नपत्रिका बघतो मित्रांनो, घटक चाचणीची. कारण तुमची आता घटक चाचणी परीक्षा जवळ आलेली असेल, घटक चाचणी परीक्षा असेल पुढच्या महिन्यामध्ये, तर घटक चाचणीच्या तयारीच्या अनुषंगाने पहिली युनिट टेस्ट जी आहे तिच्या तयारीच्या अनुषंगाने प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी बनवल्यात. तर ही गणित भाग दोनची प्रश्नपत्रिका आहे ती आपण बघूयात आणि त्याचबरोबर इतर विषयांच्या सुद्धा प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या आपण तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. सध्या गणित भाग दोनची प्रश्नपत्रिका शेअर करतोय आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला गणित भाग दोनच्या प्रश्नपत्रिकेची पी डी एफ फाईल हवी असेल, त्याचबरोबर इतरही सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या पी डी एफ फाईल हव्या असतील घटक चाचणीच्या, तर त्या कशा बघायच्या, आपल्या वेबसाईटवरती जाऊन कशा डाउनलोड करायच्या पी डी एफ फाईल, ते सुद्धा मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. बघा, या पहिल्या चाचणीमध्ये मित्रांनो आपण पहिला जो प्रश्न आहे तो या ठिकाणी चार मार्कांसाठी घेतलेला आहे, बहुपर्यायी प्रश्न. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. पहिल्यामध्ये एकूण चार बहुपर्यायी प्रश्न आहेत, चारपैकी चार सोडवायचे, तुम्हाला चार मार्क मिळणार आहेत. ओके, तर हे प्रश्न मित्रांनो एक वैशिष्ट्य आहे या प्रश्नपत्रिकेचं. या प्रश्नपत्रिकेमध्ये जे काही प्रश्न आपण इन्क्लूड केलेत ते सगळे आत्तापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या परीक्षांना येऊन गेलेत, त्यामुळे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा या ठिकाणी आहे, त्याच्यामध्ये आपण चार मार्काला घेतलाय आणि चार प्रश्न विचारलेत, एक, दोन, तीन, चार, हे चार प्रश्न आहेत. ओके, तर चारपैकी चार सोडवायचे आहेत आपल्याला. तिसरा जो प्रश्न आपल्याला दिसतो, या तिसऱ्या प्रश्नामध्ये सहा मार्कांचे प्रश्न आहेत. याच्यामध्ये आपल्याला एक, दोन, तीन आणि चार प्रश्न आहेत. तर चार पैकी आपल्याला कुठले तीन प्रश्न सोडवायचे आहेत, म्हणजे दोन मार्काला एक प्रश्न गुणिले तीन प्रश्न सोडवले की आपल्याला किती मार्क मिळणार, सहा मार्क मिळणार. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. त्यानंतर पुढे बघा प्रश्न क्रमांक चौथा, हा शेवटचा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये तुम्हाला सहा मार्काला प्रश्न आहे, तीन प्रश्न सोडवायचे, तीन पैकी दोन प्रश्न सोडवायचे तुम्हाला. ओके, तीन प्रश्न दिले, तीन पैकी दोन प्रश्न, एक प्रश्न तुम्हाला या ठिकाणी तीन मार्काला आहे. बघा, हा पहिल्या प्रकरणातला प्रश्न आहे, हा सुद्धा पहिल्या प्रकरणातला आणि हा दुसऱ्या प्रकरणातला प्रश्न आहे. तर अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका आहे. तर आता ही प्रश्नपत्रिका आणि या प्रश्नपत्रिकेसोबत इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या हे पाहण्यासाठी आपण आपल्या वेबसाईटवरती जाऊया. तर जाऊयात आपल्या आता वेबसाईटवरती. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही दहावीला असाल आणि तुम्हाला दहावीच्या चाचणी परीक्षेच्या पहिल्या चाचणी परीक्षेच्या सगळ्या प्रकरणांच्या सगळ्या घटक चाचणी परीक्षांच्या पी डी एफ फाईल हवी असतील, सर्व प्रश्नपत्रिकांच्या पी डी एफ फाईल हव्या असतील, तर त्या कुठं आणि कशा शोधायच्या ते सांगतो. तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा मराठी मीडियमला असाल, सर्वांसाठी इथे तुम्हाला पी डी एफ फाईल मिळतील. तर सगळ्यात अगोदर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या गुगलवरती जाऊन तुम्हाला हे टाईप करायचं आहे, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाईप करायचं आहे. आणि टाईप केल्यानंतर इथे बघा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी ही जी पहिली वेबसाईट आली यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर आपण क्लिक केल्यानंतर आपण पुढे जाऊयात, पुढे जाणार. यावर क्लिक केल्यावरती आपण बघा क्लिक केल्यावरती आपल्याला बघा इथं अशा प्रकारच्या वेबसाईटवरती आपण येऊ आणि हे जे तीन डॉट आहेत ना इथं, या तीन डॉटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या तीन डॉटवरती आपण क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस येईल आणि इथं नोट्स ऑप्शन दिसतोय हा, या नोट्सच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा इथं जे बाण दिसतोय हा, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या बाणवर क्लिक केला की इथं बघा तीन ऑप्शन आले, I am P notes आलं, इयत्ता दहावी घटक चाचणी परीक्षा आलं, जुन्या प्रश्नपत्रिका आल्या. तर तुम्हाला जे पाहिजे त्यावर क्लिक करा. तुम्ही I am P नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला नोट्स बघायला मिळतील, पण सध्या तरी तुम्हाला दहावी घटक चाचणी परीक्षा पाहिजेत प्रश्नपत्रिका, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांमध्ये जर गेलात तर तुम्हाला इथं बोर्डाच्या प्रश्नपत्रिका मिळतील जुन्या. ओके, पण सध्या आपण इथे क्लिक करूयात. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारच्या खाली स्क्रोल करत यायचं आहे, आल्यानंतर अशा प्रकारच्या तुम्हाला प्रश्नपत्रिका डाउन डाउनलोड करायला मिळतील. तर या तुम्ही डाउनलोड करून बघू शकताय. तर अशा प्रकारे आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी सर्च करू शकताय. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.